नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर सुरू करूया पहिली बाजार समिती. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल, लाईक आणि शेअर नक्की करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातील पहिली बाजार समिती. नेवासा घोडेगाव. आवक होती 20,687 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. दुसरी बाजार समिती आहे सटाणा. आवक होती 8360 क्विंटल. किमान दर मिळाला 450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1695 रुपये, तर कमाल दर मिळाला 2175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. आवक होती 5000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 2008 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. आवक होती 2939 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2337 रुपये. मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक होती 3000 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये, तर कमाल दर मिळाला 2151 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक होती 3190 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2065 रुपये. तर दुसरी बाजार समिती आहे येवला. आवक होती 12,000 क्विंटल. किमान दर मिळाला 301 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 2125 रुपये. यानंतर बाजार समिती आहे बारामती. आवक होती 235 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 2970 रुपये. अहमदनगर. आवक होती 59,842 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. कमाल दर मिळाला 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये.